Pushpa Pushpa Pushpa, अरे सगळीकडे Pushpa Pushpa कोण? लेडीजचं नाव नाही घेत, लेडीजचं नाव नाही घेत मी.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
आता आले ना Pushpaचं जे गाणं त्याबद्दल बोलणार आहे मी. आणि तुम्ही गाणं बघितलं नसेल तर बघा बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या गाण्याचा Review करणार आहोत, कारण त्या गाण्यात नवीन काय, कारण याच्या अगोदर जे काही ट्रेलर रिलीज झालेत किंवा जे काही टीजर रिलीज झालेत किंवा जे काही थोडे थोडे त्यांचे पोस्टर रिलीज झालेत त्यामध्ये आपल्याला आतापर्यंत काही कळालं नाही. Pushpa कोण आहे, जिवंत आहे, मेला आहे, कसा आहे, काय आहे, काय करतोय, काही नाही, हे आपल्याला काय माहित होतं. पण या गाण्यात ज्या हिंट दिलेल्या आहेत त्या हिंट मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि तुम्हाला त्यावरून समजेल की हा चित्रपट कसा असेल. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. Pushpa फर्स्ट मध्ये आपण बघितलं आहे, एक खांदा वर करून वाढवलेली दाढी आणि त्या दाढीवर फिरवला हात आणि लुंगी वर करून एक चप्पल घसकट जाणारा Pushpa आपण बघितला. पण यामध्ये स्टाईल वेगळे आहे. Pushpa हा खतरनाक गळ्यामध्ये सोनं बिनं घालून आणि गाडी ओमनी गाडी इकली त्यानं, आता डेंजर गाडी घेतली आता, कारण Pushpa बाईकडे पैसा आलाय आणि त्या गाडीवर त्याचा सिम्बॉल लावलेला आहे असा दोन्ही कुऱ्हाडीचा. Pushpaबाई यार, कुऱ्हाड म्हणजे काय, चंदनापासून तस्करी केली आणि त्याच कुऱ्हाडीने चंदन तोडून माणसं पण तोडली आणि मग Pushpa भाऊ बनला Pushparaj आणि त्याचा रूल चालणार आहे. हा पार्ट 2 मध्ये येणार आहे. तर बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी यांना सर्वांगी ओ सॉरी, अरे हे दिवसभर आणि रात्रभर हेच गल्लीत ऐकतोय,
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
सगळं हेच ऐकतोय, त्यामुळे ते वाटलं मला ते तेच मध्ये आलं माझ्या डोक्यात. तर हे आज बाजूला काढून टाकून आपण Pushpaबद्दल बोलू. पण या गाण्यामध्ये आपल्याला सगळं त्यांनी समजून सांगितलेलं आहे आणि ते तुम्हाला आज मी सगळे फॅक्ट सांगणार आहे. शेवटी फॅक्ट एक सांगणार आहे की बाबा त्याचा ब्रँड जे काही जो हाताचा त्यांचा पोस्टर दरवेळी रिलीज करतात किंवा या गाण्यामध्ये दरवेळी दाखवलेलं आहे त्याबद्दल काय असे क्लू आहे ते तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तोपर्यंत आपण बघूया. आणि असे क्लू बरेच आहेत, त्यांनी या गाण्यामधून भरपूर असं सांगितलेलं आहे, भले टीजर मधून वगैरे किंवा पोस्टर मधून सांगितलं, म्हणजे या गाण्यामधून सगळं सांगितलंय. आणि आपण चला बघूया पहिला फॅक्ट. पहिला फॅक्ट जर बघायला गेलं तर Pushpaने स्वतःचं साम्राज्य उभा केले हे आपल्याला या गाण्यामधून दिसतंय. आणि त्याने साम्राज्य उभा करून त्यामध्ये त्याला सगळे, जसं आपण केजीएफ मध्ये बघितलं होतं ना की बाबा त्याने स्वतःचं साम्राज्य उभा केलं, ते सैनिक वगैरे उभा केलेत, तसं यामध्ये काहीच दिसतंय. ते मचान वगैरे दिसत आहेत ना, त्या मचानवरती सैनिक वगैरे असणार आहेत, हे सगळं दिसवलंय. आणि दुसरी गोष्ट जर बघायची म्हणलं तर Pushpaने स्वतःचा झेंडा प्रेझेंट केला आहे, म्हणजे स्वतःचं साम्राज्य उभा केले, स्वतःचा झेंडा, म्हणजे त्याने तस्करीत इतका काही पैसा कमवलाय. जसं केजीएफ मध्ये स्वतःचं साम्राज्य उभा केलं होतं त्याच फॅक्ट मध्ये Pushpaमध्ये पण आपल्याला बघायला मिळणार स्वतःचा झेंडा, स्वतःच राज्य आला आणि स्वतःचाच रूल आला, असं काही Pushpaने यामध्ये केलेलं दिसत आहे. Pushpaचा जो झेंडा आहे तो त्याच्या गाडीवरती सुद्धा प्रिंट केलेला आहे आणि गाडी म्हणायला गेलं तर गाडीचा सिम्बॉल सगळा काढून टाकून स्वतःच्या दोन कुऱ्हाडी लावले आहेत आणि तेच कुऱ्हाडी लावलेले आहेत. तो मध्ये Pushpa का नाही डबल इंजिन होणार आहे, डबल फार्मात आहे, कारण पहिली एका हाताने गाडीवर फिरत होता, आता दोन्ही हाताने म्हणते हरगीज Zukega Nahi Sala, म्हणजे ह्या बारी लय मोठा डेंजर कांड Pushpa करणार आहे बघा. आता पार्ट फर्स्ट मध्ये ज्यावेळेला पोलीस मागे लागली त्यावेळेला त्याने जो ट्रक आहे का नाही पूर्ण हिरीत टाकला होता, आठवते तुम्हाला, तो पूर्ण ट्रक हिरीत टाकला, नंतर पोलीस गेले, नंतर हिरीतनं वर ट्रक काढला. तसं यामध्ये आता Pushpa मोठा झाल्यामुळे स्मगलिंग वाढलेली आहे, त्यामुळे एक कंटेनर दाखवला आणि तो पाण्यात दाखवलाय.
म्हणजे यावेळी सुद्धा तोच कांड करताना दिसणार आहे. आता दुसरा फॅक्ट बघायला गेलं तर Pushpa हा असं नाही की बाबा गरिबांना मदत करत नाही, गरिबांना मदत करून हा एक गरिबांचा मसिया झालेला आहे. आणि त्यामध्ये या गाण्यामध्ये घेताना महादेवांना आशीर्वाद, गुरुला आशीर्वाद आणि आईच्या चरणाला शिवलेला दाखवला आहे. म्हणजे सर्वांचा आशीर्वाद घेऊन हे सर्व काम करतोय असं यामध्ये प्रेझेंट केलेलं आहे. आणि हे गाणं कुणी म्हणतंय तुम्हाला माहिती आहे का? हे गाणं म्हटलंय मिका सिंगनं. आणि मिका सिंगनं त्याच्या त्याच्या आवाजात एवढी जादू करून टाकली आणि एवढी हाईप क्रिएट केली ना, खरंच आवाज लय भारी वाटला. आणि असा दुसरा एक फॅक्ट बघायचं म्हणलं तर बाबा आपण पहिल्या याला स्टेपला जे आपण बघितलं होतं ना पहिल्या पार्टमध्ये, मी तुम्हाला पहिल्या आणि दोन्ही पार्टमध्ये साम्य सांगतोय, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल यासाठी सांगतोय, त्यामुळे पूर्ण बघा की बाबा पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं चप्पल ओढत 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 चप्पल निसटून गेली आणि ते जे एवढा सीन गाजला होता इंस्टावर आणि सगळीकडे रील तशीच करत होती पोरं, चपला ओढायची आणि चप्पल निसटायची, ते गाजलं. तसं ह्या फॅक्ट मध्ये पण घेतले ते Pushpa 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 असं बसून जे गाणं म्हणते ना त्यावेळेला बुट आणि यावेळी मुद्दाम पाडले आणि मुद्दाम गाठले. यावेळी पण बघा ते मुद्दाम पाडणार माणसं बुट चपला, सामान्य माणसं ती इमेज खरंच गाजवली दिली, असं काय जे क्रिएटिव्हिटी टाकतंय. आणि Allu Arjun गाजते. तुम्हाला सांगतो Pushpa हा पार्ट फर्स्ट मध्ये आपले श्रेयस तळपदेने त्यांना आवाज दिला होता आणि खरंच आवाज छान होता. कारण काय माहितीये का, साऊथ मधला पिक्चर जर हिंदीमध्ये डब करायचा असेल तर तो आवाज तितका दमदार पाहिजे आणि तो दमदार आवाज श्रेयस तळपदेने जे आपल्या मराठी माणसाने दिलता हा खतरनाक आवाज होता. आणि यामध्ये सुद्धा मला तीच उत्सुकता होती, मी पूर्ण गाणं असं इतकं भारी 4 वेळा बघितलं कारण मला पाहिजे होता तो आवाज आणि तोच आवाज यामध्ये दिसला. जो Pushpa ला गाणं म्हणताना जो फोन येतो त्यामुळे फोन खिशातनं काढायची सुद्धा स्टाईल बघा, असा करून फोन उडवलाय, मग फोन घेतलाय आणि त्या फोन घेताना जो बोललाय का नाही 100% श्रेयस तळपदे यांचाच आवाज मला यामध्ये सुद्धा दिसला. कारण यामध्ये त्यांनी दुश्मन जे क्रिएट केले होते बाबा फर्स्ट पार्ट मध्ये सगळे दुश्मन होते, पोलीस फहाद फसेलला सुद्धा आपण विसरू शकत नाही, कारण त्याची सुद्धा टकला बनून जे ऍक्टिंग केली ना खतरनाक ऍक्टिंग होती. आणि त्याला जो राग होता की बाबा नागडा घरी पाडून ना त्याला, त्यामुळे त्याला जे राग होता का नाही तो यामध्ये दिसला नाही गाण्यामध्ये. पण तुम्हाला त्यातला क्लू सांगतो आता, शेवटी सांगतोच आता, त्याबद्दल मला सुद्धा उत्सुकता आली ते तुम्हाला सांगू शकतो. त्यामध्ये त्याला जे विचारलं होतं का नाही त्यानं की बाबा तुझा ब्रँड काय आहे, ब्रँड इथे लिहिलेला असतो, या शर्टवर असतो, त्या शर्टवर असतो, असा तसा ब्रँड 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 म्हणून जो ओरडला होता ना तो पोलीस इन्स्पेक्टर. आणि त्यावेळेला Pushpa नं स्वतःच्या हातामध्ये बंदुकीने गोळी मारली होती, आठवतो तो क्षण, हातामध्ये गोळी मारली होती आणि ते रक्त होतं ना, रक्त त्यानं असं लावलं होतं आणि सांगितलं होतं हाय माझा ब्रँड. आणि तो या गाण्यामध्ये जे दाखवलं ना दरवेळी, तुम्हाला कुठल्याच व्हिडिओमध्ये सांगणार नाहीत पण मी तुम्हाला सांगतो ऐका, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तो हाताचा जो कायन फिरतोय आणि म्हणा तो गाण्यामध्ये उतरताना त्याच्या शर्टावरती प्रत्येक वेळी हाताचं चित्र दाखवलं जाते. तो आहे Pushpa चा ब्रँड आणि यावरती चित्रपट भरपूर फोकस केलेला आहे. तुम्ही गाण्यामध्ये बघा, म्हणजे त्याच्या ब्रँडवरती भरपूर लक्ष दिले. त्याने जो हाताने रंगलेला, रक्ताने रंगलेला होता ना, तो हात जो असा मारला होता शर्टावरती, तो प्रत्येक शर्टावरती या गाण्यात दाखवलेला हात आहे. म्हणजे त्याने स्वतःचा ब्रँड तयार केला तो हात. त्या हाताचा पोस्टर जो रिलीज झाला होता ना, रिलीज केला होता, तो आपल्याला आतापर्यंत समजला नव्हता की बाबा हा काय हात दरवेळी काय होतोय, हा रक्तानं माखलेला हात काय होतोय. तर तो रक्तानं माखलेला हात म्हणजे आपल्या Allu Arjun चा ब्रँड आहे भाऊ, ब्रँड. त्याच अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि माझ्या मिशीची स्टाईल तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. Zukega Nahi Sala.